आपण आदर्श डिपार्टमेंट म्हणून सगळ्या महाराष्ट्रभर फेमस करू, प्रसिद्ध करू आणि त्यांची प्रेरणा घेऊन इतर जसं आपल्याला हिवरे बाजारचं पोपटराव पवारांचं उदाहरण आज सगळीकडे घेतलं जातं, महाराष्ट्रभर घेतलं जातं, जगामध्ये घेतलं जातं. पैसा तर आलाच, पाणी आलंच, पण पाण्यासारखा पैसा सुद्धा गावामध्ये आला, बरोबर? तर आपल्याला तशा प्रकारे एखाद्या डिपार्टमेंटने काम केलं तरी त्याला सुद्धा आपण उचलून धरू, कारण त्यांची प्रेरणा बाकीच्या जण घेणार. जसं आपण हिवरे बाजारचं आज उदाहरण घेऊन त्यांची प्रेरणा घेण्याचा प्रयत्न करतो, पाटोद्याने जे काम केलं, आता आपल्याला चौदा वित्त आयोगापासून आपण म्हणतो की आपल्याला शाश्वत विकास करायचा. काय करायचं आहे? शाश्वत विकास. मग शाश्वत विकास म्हणजे काय? मोबाईलमध्ये कोण कोण आहे? अजून एक नियम, पहिलं म्हणजे पन्नास टक्के बंदितवरती तुम्हाला काम करत असताना पाण्यावरचं ट्रेनिंग लावावं लागेल, जलसाक्षर बनवावे लागतील, गावातले जलदूत तयार करायला लागतील, स्वतःला आधी साक्षर करावं लागेल, पाणी नळाला कसं येईल त्याच्यासाठीची जी जी कामं आहेत ती सगळी करावी लागतील. तर मोठी पीपीटी काढावी की अभिसरण प्रक्रिया पुस्तकं.